दिसनो हा मोबाईलचा डाटा बंद करा का? यांना नेट कमी पडायला लागले. अंतर सोडून बसा, मग सगळं हवा येईल. उभा राहिलेलं खाली बसा, हवा येईल. अंतर सोडून बसा, हवा लागली तर त्रास होणार नाही. कोणाला जरा चक्कर काय आली तर ताबडतोब अँब्युलन्स उभा आहे. माग आवाज जातो का मागच्या ग्राउंडवर? जातोय का नक्की? मागच्या ग्राउंडवर आवाज जातोय का? पाठीमागे लोक बसलेले जातोय ना? आपल्याला अरे हे मला बोलायला लागलं, घे मागून बोलत येते. तुम्हाला काय दिसाय, काय बघायचं तुला? तो बी लागला मग मराठा करायला. मग
अरे भाऊ, अरे यार नको ना रे, ए दादा का आम्ही चाललो जाऊ घरी. कायला कॅमेरे हलवू राहिले राव.
मागच्याकडे बघा का गड्या, माग जास्त आहे म्हणून आरडा जास्त असतो का? फक्त माग आवाज जातोय का मला सांग, जातोय का?
दहा वेळा सांगितलं होतं पहिले, नको बसू नका.
आता मी सुरुवात करतोय, सगळे शांत बसा. नसता इतक्या उन्हात येऊन काय उपयोग नाही होणार. सरकारची इच्छा पुरी करायला नाही आलो आपण इथं, आपल्या लेकरांच्या इच्छा पुऱ्या करायला इथं आलोय. गोंधळ गडबड करून तुम्ही त्यांची इच्छा पूर्ण करू नका, त्यांना हेच पाहिजे. आपण आरडाओरडा करून आपल्याला ठरलेली दिशा नाही कळाली पाहिजे, आपण गाफील राहिलं पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे. आपल्याला जागा नाही मिळाली, ज्या जागेवर मिळेल तिथं उभा राहा, मागे पाव, फक्त अंतर ठेवून उभा राहा म्हणजे सगळ्या हवा लागत. पंच्याहत्तर वर्ष यांच्याच आपण इच्छा पूर्ण केल्या, आता नाही होऊ द्यायच्या. मराठ्यांनी चाणक्य बुद्धीचा वापर करायचा. आपला समाज आणि आपले लेकरं मोठे कसे होतील यासाठी संघर्ष सुरू केलाय. त्याला यशाकडे नेण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी साथ द्यायची.
अरे काय करू रे दादा तुला?
काही झालं लेकरापेक्षा मोठं कोणी नाही हे मानून चला. ज्यांना मोठं केलं ते आपल्या मुलांच्या मुंडक्यावरती पाय द्यायला निघाले. किती संधी द्यायला पाहिजे? सगळ्या संध्या सरकारला दिल्या. शेवटी मराठ्यांचा नाविलाज झालाय. आपल्या मागणीप्रमाणे आपण सरकारला वेळ दिला, सरकारने त्याचा डाव साधलाय. अटी शर्ती मात्र आम्हाला घालायच्या आणि अटी शर्तीच्या बाहेर जाऊन त्यांनी काम करायचं. शेवटी निर्णायक भूमिकाकडे येणं ही समाजाची जबाबदारी. आपली लढाई आपल्याला लढायची आणि जिंकायची सुद्धा. मायबापांनी आपण ती जिंकली सुद्धा. तुम्हाला दिलेल्या शब्दाप्रमाणे एकाही शब्दात बदल केला नाही. समाजाची मान खाली होईल. सात महिन्यात तसं एकही पाऊल मी तुमच्यासाठी उचललेलं नाही, पुढच्या काळातही उचलणार नाही. या समाजासाठी आयुष्यभर जे भोगायची वेळ आली तरी भोगायची तयारी. यांनी किती डाव टाकले तरी नाही यशस्वी होऊ द्यायचे. आपल्याला या आंदोलनातून आतापर्यंत काय मिळालं? मराठ्यांच्या एकजुटीमुळे सत्तावन्न लाख नोंदी मिळाल्या. अंदाजे सव्वा करोड मराठ्यांनी आंदोलन आरक्षण घेतलं असेल असा अंदाज आहे. पण सरकारने याच्यातही डाव साधलाय. ही सभा नाही भाषण करायला. काय मिळालं काय मिळालं नाही आणि आता काय करायचं एवढ्यावरची बैठक आहे. सरकारने ज्या नोंदी मिळाल्या, मुंबईला अधिसूचना काढली, त्याच्यानंतर त्या बंद केल्या होत्या.